कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक वीस डिसेंबरला होत असल्यानं प्रचारानं आता वेग घेतला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे आणि प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार सौ रंजना रमेश गवळी आणि हनुमंत पांडुरंग नरोडे तसेच प्रभाग नऊचे सागर निंबा आहेर आणि अंजना गंगाधर फडे यांच्या प्रचारार्थ टाकळी नाका येथे कॉर्नर सभा घेण्यात आली. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक कृष्णा आढाव, बाळासाहेब आढाव, फकीर महमद कुरेशी, नवाज कुरेशी, प्रकाश दुशिंग, रमेश गवळी, हारून शेख, राजेंद्र आभाळे, संजय राऊत, दीपक कोपरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी पोपटराव म्हस्के, फुलेबाई खंदारे होते. यावेळी रमेश गवळी, हनुमंत नरोडे, सुनील गंगुले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे आणि आमदार आशुतोष काळे यांनी आपली भूमिका विशद करत नागरिकांना भरभरून मतदान करण्याचं आवाहन केलंय.
असेल, गटारी असतील, रस्त्यांची कामं असतील, हे कुठे त्या ठिकाणी राहणार नाही, एवढा शब्द आपल्याला या निमित्ताने देतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.
जे काही उमेदवार मी देण्याचं काम केलेलं आहे, नगरसेवक पदाचे असतील किंवा नगराध्यक्ष असतील, हे काय माझे पाहुणे नाही. काकाजी असतील, रमेश आप्पा असतील, फडेताई असतील, सागर भाऊ आहेर असतील, मनोज नरोडे असतील, हे काय माझे पाहुणे नाही. हे तुमच्यासाठी तळमळीने काम करणारे कार्यकर्ते. त्यांना खऱ्या अर्थाने वाटतं का आपले काम त्या ठिकाणी मार्गी लागले पाहिजे. काकासारखा एक व्यक्ती आपलं पूर्ण आयुष्य कोपरगावमध्ये त्यांनी घालवलं. सप्ता पतसंस्था असेल, सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं. या व्यक्तीला आपल्या शहराच्या बाबतीमध्ये आस्था आहे, शहरामध्ये बदल घडावा असा उमेदवार देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. आज समोर जर बघितलं तर त्याचा घरातला माणूस त्या ठिकाणी उमेदवारी करतो. त्यांना सत्ता घरामध्ये पाहिजे, मला सत्ता काय माझ्या घरामध्ये पाहिजे नाही. माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे का जी जबाबदारी म्हणून आपण मला आमदार केलं ती जबाबदारी पार पाडत असताना मी जो काही निधी आपल्या कोपरगाव शहरासाठी त्या ठिकाणी आणणार आहे तो प्रामाणिकपणे आपल्या कोपरगाव शहरामध्ये तो खर्च होऊन आपल्या अडचणी दूर झाल्या पाहिजे. सांगायला फार खेद वाटतो, पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून कोट्यवधी रुपये त्यांनी कोर्टामध्ये घातले, छत्तीस तारखा त्यांनी घातल्या आणि पाच नंबर तलावाचं काम थांबवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक तारखेला एवढीच मागणी, ते पाच नंबर तलावाचं पहिले काम थांबवा, चौकशी करा आणि मग तिथून पुढे जे काय असेल ते करा. पण कोर्टाने त्यांचं काहीच ऐकलं नाही. आपल्या सर्वांचे आशीर्वाद होते म्हणून ते काम आता आपण पूर्ण केलंय.
ते काम पूर्ण झालं म्हणून आपल्याला चार दिवसानंतर पाणी येतं. तुझा तलाव पूर्ण झाला नसता तुम्हाला आजही आठ दहा दिवसाआड पाणी असतं. याचा अर्थ काय? तुमच्या अडचणीशी त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त आणि फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं आहे. तुम्ही लोक अडचणीत राहिले पाहिजे आणि कायम त्यांच्या पाया पडत राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन ते काम करणारे लोक आहेत. या प्रवृत्तीचे लोक ते आहेत. आणि आम्ही जे काही काम करतो, कुठली अडचण असेल ती अडचण कशी सोडवायची हे काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. पाण्याची अडचण आहे, आपण एक तलाव बांधलेला आहे, त्या योजनेमध्ये बाकीचे ता चार तलाव जे पहिले होते याचं देखील काम होतं. पण एक तलाव जो आपण बांधलेला आहे तो जवळपास तीस फूट खोल आहे, कॉन्क्रीटचा तलाव आहे. बघितलंय ना तुम्ही पाच नंबर तलाव? किती लोकांनी बघितलं? हात वर करून सांगा. फार लोकांनी जाऊन बघितलं नाही. कधी वेळ मिळाला तर जाऊन बघून या. पाच नंबर तलाव आपला पूर्ण कॉन्क्रीटचा आहे, तीस फूट खोल आहे. आणि पहिले चार तलाव जे आहे ते सगळे मातीचे आहे. या योजनेमध्ये त्यांचं देखील काम होणं अपेक्षित होतं, पण मी ते काम थांबवलं. का त्याच्यामध्ये फक्त गाळ काढणे, कागद टाकणे आणि तो कागद झाकणे एवढंच काम त्याच्यामध्ये होतं. आणि त्याची काय म्हणता का खोली फक्त दहा फूट, म्हणजे जेवढी साठवण आपल्याला पुढच्या काळासाठी पाहिजे तेवढी साठवण त्याच्यामध्ये होणार नव्हती. आणि म्हणून आपण तीन आणि चार तलाव सुद्धा कॉन्क्रीट करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. एक नंबर आणि दोन नंबर तलाव या ठिकाणी सोलर पॉवर प्लांट होणार आहे आणि जे काही लाईट बिल आपल्या नगरपालिकेला येतं त्याच्यामध्ये मोठी बचत होणार आहे. ती बचत झाली म्हणजे काय का आपल्याला पाणीपट्टी असेल, लाईट बिल असेल त्या ठिकाणी कमी येईल, आपली बचत त्या ठिकाणी झाली पाहिजे.
अतिशय मनाला आनंद होतो. विशेषतः कोरोनानंतर हे जे काही सगळे दुकानं बसले आहेत रस्त्याच्या कडेने, हे उठवायला अनेक वेळा लोक आले होते, परंतु आशुतोष दादांना सांगून आम्ही ते अतिक्रमण त्यांना हटवू दिलेलं नाही. थोड्या प्रमाण फार प्रमाणामध्ये काही लोकांचे ओटे विटे पाडले, परंतु आता तुम्ही बघा, हा समोरचा जो रस्ता आहे गोदावरी पेट्रोल पंपापासून तर गोकुळ नगरीपर्यंतचा किती खराब होता, किती खड्डे होते या रस्त्याला, किती धूळ जात होती. हा रस्ता करण्याकरता उपोषण करावं लागलं. मी सुद्धा मार्केट कमिटीसमोर एक दिवस उपोषणाला बसलो होतो आणि त्यानंतर आशुतोष दादांनी नगरपालिकेमध्ये सांगितलं आणि हा रस्ता करून घेतला.
फक्त हा रस्ताच आशुतोष दादांनी केला नाही. आता गेल्या महिन्यापासून आपण पाहतो या रस्त्याच्या आणि तुमच्या घराच्या मध्ये जी तीन चार फुटाची जागा राहिलेली होती तिथं सुद्धा पेव्हर ब्लॉक बसवायचं काम चालू केलं, गट्टू बसवायचं काम चालू केलं. त्याच्यावर तुमच्या घरामध्ये आणि रस्त्यामध्ये कुठल्या प्रकारची धूळ आता साचणार नाही. या भागामध्ये मला आठवतं जेव्हा जेव्हा पाणी येत होतं तेव्हा कृष्णाभाऊ, बाळासाहेब आढाव, बाळासाहेब आढावांचं कुलस्वामिनी, कृष्णभाऊंचं घर, आमच्या निवाराचं स्टेज, महादेव मंदिर या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला आश्रय दिला जातो. कोरोनाच्या काळामध्ये किंवा पूर आला नसताना मला आठवतं अनेक वेळा किरणाच्या थैल्या सुद्धा तुमच्या या भागामध्ये आम्ही वाटलेल्या आहेत. आत्ताच या ठिकाणी सांगितलं, तुमच्या भागातच नाही, गेल्या सात ते आठ वर्षापासून कोपरगावच्या सर्वसामान्य माणसाला, निराधार माणसाला शेकडो घरपोच डबे वाटपाचं काम आम्ही करतो. गरम गरम जेवणाचा डबा त्यांना आमचा माणूस घेऊन जातो, कालचा रिकामा डबा घेऊन येतो. अशा या शेकडो निराधार आणि अतिशय गरीब असलेल्या माणसांचे आशीर्वाद मला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मिळणार आहे. या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या इतकं कोणालाच माहीत नाही. कृष्णभाऊ असेल, बाळासाहेब आढाव असेल, मी असेल, आम्ही सगळे तुमच्या समोर आहोत. त्यामुळे आम्ही जे उमेदवार सांगतो आहे त्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. आणि हा जो विकास करायचा आहे कोपरगावचा, आता सुनील गांगुलीने सांगितलं, हा आशुतोष दादा आणि आशुतोष दादाच करू शकतील याची सगळ्या कोपरगावला खात्री आहे. की गेल्या वर्षी आपण आशुतोष दादांना सव्वा लाख मताने निवडून दिलं, महाराष्ट्रात उच्चांक केला आपण, विक्रमी मताने निवडून दिलं. त्या पुढचे याच्या पुढचे चार वर्षे आशुतोष दादाच आमदार राहणार आहे. आणि सरकारकडून जर निधी आणायचा असेल तर ते आमदारच आणू शकतात. तेव्हा या आमदाराला साथ देण्याकरता, आमदारांच्या विकास कामाला साथ देण्याकरता मला आणि हे जे काही आमचे नगरसेवक उमेदवार आहे यांना आशुतोष दादांनी उमेदवारी दिलेली आहे. हे नगरसेवक सुद्धा जे आहेत तुमच्या सर्वसामान्य माणसांमधले आहे, तुमच्या हाकेला कधीही ओ देणारे आहे. आणि मी तर तुमचा शेजारीच आहे, बाणभाऊ आहे, भांडभाऊ नाही. तुमच्या आमच्यात कधी भांडणं झालेलं ऐकायला मिळाले का? <coughs> नेहमी आपण आपुलकीने राहतो.
सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणावीस पासून आपण घड्याळ या बटन दाबल्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा काळे हे सगळे आपल्या तालुक्याचं आणि शहराचं प्रतिनिधित्व करत आहे. मागच्या सहा वर्षामध्ये हजारो कोटींचा निधी या कोपरगाव शहरासाठी, तालुक्यासाठी आमदार साहेबांनी इथं उपलब्ध केला. ज्या रोडवर ही सभा चालू आहे त्या ठिकाणी हा रोडचा निधी सुद्धा आमदार साहेबांनी दिला. या ठिकाणी जे पेवर ब्लॉक बसवले गेलेत हे सुद्धा आमदार साहेबांच्या निधीतून मिळाले आहेत.
ज्या ठिकाणी ही सभा होत आहे या बुद्ध विहारसाठी सुद्धा दहा लाखाचा निधी हा आमदार साहेबांनी दिलेला आहे. याचबरोबर या कोपरगाव शहरासाठी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न, यासाठी एकशे एकतीस कोटीचा निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला. या कोपरगाव शहराच्या रोडसाठी निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला. या कोपरगाव शहरामध्ये जे काही व्यापारी संकुल उभे उभे होत आहे बेरोजगारांसाठी, त्याचा निधी सुद्धा आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे आपल्याला ग्रामीण रुग्णालय म्हणून ज्याला आपण ओळखतो ते उपजिल्हा रुग्णालय होणार आहे. त्या सुट्टीसाठी जो अडतीस कोटीचा निधी लागत होता तो सुद्धा मान्य आमदार आशुतोष दादांनी दिला आहे. असे विविध प्रकारचे निधी या कोपरगाव शहरासाठी आमदारांनी दिले. आपण जे पेवर ब्लॉक बघतो, हे पेवर ब्लॉक काही वर्षापूर्वी फक्त ज्या ठिकाणी बंगले आहेत या ठिकाणी बघायला मिळायचे. आज ते पेवर ब्लॉक प्रत्येक गल्ली बोळ्यात आहे. छोट्या छोट्या घरांपुढे सुद्धा पेवर ब्लॉक उपलब्ध झालेले आहेत. आणि ही सगळी किमाया आमदार आशुतोष दादांमुळे झाली. आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे, वीस तारखेला जे मतदान करायचं आहे ते आमदार आशुतोष दादांनी जे उमेदवार दिलेत त्यांना करायचं आहे. आपण हे उमेदवार जर निवडून दिले तर निश्चित पुढच्या चार वर्षामध्ये जे आमदार साहेबांना काम करायचं आहे त्याच्यासाठी त्यांचे हे हात बळकट होतील. आपल्याला जर आपलं भविष्य चांगलं घडवायचं असेल, उज्ज्वल घडवायचं असेल तर निश्चित आपल्याला आशुतोष दादांचे हात बळकट करणं गरजेचं आहे.
आपणा सर्वांना आपल्या भागातील, आपल्या शहरातील जर विकास साधायचा असेल तर आपल्याला दादांच्या विचाराचे नगरसेवक त्या ठिकाणी पाठवावे लागतील नगरपालिकेमध्ये. कारण की जे विरोधी पार्टी आहे त्यांचा मुख्य उद्देश फक्त हा एकच आहे का दादा जो निधी आणतील तो निधी कोपरगाव शहरामध्ये वापरता आला नाही पाहिजे व आपल्या या भागातील, आपल्या कोपरगाव शहरातील जनता ही विकासापासून वंचित राहिली पाहिजे आणि त्यांना सांगता आलं पाहिजे का दादा दादा काही काम करत नाहीये. परंतु जनता आता भोळी राहिलेली नाहीये. जनतेलाही कळतंय का दादा जो निधी आणताय, दादा जो विकास करताय, या विकासाबरोबर आपण जनतेला राहायचं आहे. आणि आपले नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे काकासाहेब कोयटे, हे तर आपल्या सर्वांचे परिचित आहे. शेजारीच ते इथं राहतात निवाऱ्यामध्ये, आपल्या सर्वांना त्यांचे त्यांचा परिचय आहे, आपण त्यांना ओळखतात. त्यांचे काम समता पत संस्थेमार्फत असेल, समता स्कूल मार्फत असेल, किंवा आपण बघू का इथं निवाऱ्यामध्ये त्यांची एक छोटी स्कूल आहे. बस स्टँडवर जा तुम्ही, तिथं एक कपड्यांसाठी, गोरगरिबांसाठी कपड्यांची व्यवस्था केली आहे. गोरगरिबांसाठी त्यांनी कोरोना काळापासून डब्यांची व्यवस्था केली आहे या ठिकाणी.
भेट एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.